जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतसे एक एक पत्ते आता समोर येऊ लागलेले आहेत. लोकसभा निवडणुकीसाठी Kolhapur आत अनेक उमेदवारांची नावं समोर येतच आहेत. यामध्ये छत्रपती घराण्याच्या उमेदवाराचं नाव आहेच, पण त्याचबरोबर राज्यसभेकरताही आता छत्रपती घराण्यातील व्यक्तीचं नाव समोर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे. देशभरात राज्यसभेच्या रिक्त होणाऱ्या 56 जागांसाठी निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. राज्यसभेच्या या 56 जागांपैकी 6 जागा महाराष्ट्रातल्या आहेत. 27 फेब्रुवारीला होणाऱ्या या निवडणुकीत कोणत्या जागेवर कोणता पक्ष बाजी मारणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्रातील सर्वपक्षीय नेत्यांना एक आवाहन करत राज्यसभेच्या 6व्या जागेसाठी थेट Kolhapurच्या श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचं नाव सुचवलंय. संजय राऊत यांनी एक्सवर पोस्ट लिहून याबाबत माहिती दिली आहे. राज्यसभा बिनविरोध होणार, 6व्या जागेसाठी सगळ्यांनी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांचा विचार करायला हवा. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस मिळून 30 मतं वेगळी आहेत, इतरही येतील, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर ही पोस्ट त्यांनी थेट भाजप नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनाही टॅग केले. राऊत यांनी छत्रपती यांचं नाव सुचवल्याने महाराष्ट्रातील सर्वपक्षीय राजकीय नेत्यांकडून याला प्रतिसाद कसा मिळतो हे पाहावं लागणार आहे. पण दुसरीकडे लोकसभेसाठी शाहू महाराज छत्रपती यांचे थोरले चिरंजीव संभाजीराजे यांच्या नावाची चर्चा आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने संभाजीराजे यांना सामावून घेण्याची तयारी दर्शवली, पण त्यांनी महाविकास आघाडीच्या कोणत्याही एका पक्षातून निवडणूक लढवावी अशी अट घातली होती. परंतु संभाजीराजे यांनी मात्र आपण स्वराज्य पक्षाकडूनच लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं एक्सवर पोस्ट करून भूमिका मांडली. त्यानंतर शनिवारी ते Kolhapur जिल्हा दौऱ्यावरती निघणार होते, परंतु काही कारणास्तव त्यांचा हा दौराही अचानक रद्द करण्यात आलाय. त्यांच्या या भूमिकेबद्दल काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांनी त्यांची भेट घेणार असल्याचंही सांगितलंय.
संभाजीराजेंची चर्चा वरिष्ठ पातळीवर सुरू होती, ही मागच्या वेळी देखील मी सांगितलेलं आहे. ते काल Kolhapurमध्ये आलेले आहेत, आज किंवा उद्या मी त्यांना भेटणार आहे. आणि नेमकं वरिष्ठ पातळीवर काय झाले किंवा काय नाही, शेवटी जिल्हा म्हणून आमची जबाबदारी या सगळ्या गोष्टीची गणितं मांडणं, समीकरण व्यवस्थित ठेवणं आणि सीट निवडून आणणं. त्यामुळे आज 2 दिवसात माझ्या भेटीगाठी होतील. महाराजांनाही मी आणि PN Patil साहेब आम्ही भेटू, संभाजीराजेंनाही भेटू आणि यातून काय मार्ग निघतो किंवा कशा पद्धतीनं पुढे जाता येईल हा आमचा प्रयत्न राहील. मला वाटतंय हा विषय नाही आहे, त्याचं कारण दुसरं काहीतरी असेल, ते दुसऱ्या कुठल्या तरी कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांनी दौरा रद्द करायला असेल. हा लोकसभेच्या अनुषंगानं किंवा या आपण जे म्हणताय त्या अनुषंगानं हा विषय नाही आहे, हे मी खात्रीलायक आपल्याला सांगतो. माझी आज उद्या त्यांची भेट होईल आणि विस्तृतपणे आपल्याला सगळी माहिती मिळेल.
एकीकडे राज्यसभेसाठी श्रीमंत शाहू महाराज तर दुसरीकडे लोकसभेसाठी संभाजीराजे यांच्या नावाची चर्चा. त्यामुळं राज्याच्या राजकारणात Kolhapurचं छत्रपती घराणं पुन्हा एकदा चर्चेत आलंय. त्यामुळेच राज्यसभा बिनविरोध होणार का आणि संभाजीराजे लोकसभेबाबत नेमकी भूमिका काय घेणार याकडेच आता महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. Lokmat.com साठी Kolhapurहून मी दुर्वा दळवी. या संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.